नमस्कार, Tasty Bite With Leena या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी साच्यातील उकडीचे मोदक अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे हे पाहणार आहोत. या पद्धतीने अगदी मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र उकडीचे मोदक तयार होतात. गरम गरम उकडीच्या मोदकावरती साजूक तूप एकच नंबर लागतं. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण मोदकासाठी सारण करूया. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये एक चमचा मी खसखस घालून घेतली. अधूनमधून हलवत खसखस खमंग भाजून घेतली. भाजलेली खसखस भांड्यामध्ये काढली आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलं, अर्धा कप गूळ घातला आणि गूळ आहे तो तुपावरती विरघळून घ्यायचा आहे. इथं आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायचा नाही, तर फक्त गूळ तुपामध्ये विरघळून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवायची आहे. गूळ आहे ते तुपामध्ये विरघळलेला आहे. असं केल्याने गुळामध्ये जर काही कचरा असतो तो दिसतो आणि आपल्याला काढता येतो आणि गुळाचेही खडे अगदी व्यवस्थित विरघळले जातात. गूळ विरघळलेला आहे. आता यामध्ये एक कप मी खोवलेल्या ओल्या नारळाचा चव घालून घेतला आणि गुळामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता गूळ आणि नारळाला सुटलेलं पाणी आहे ते आपल्याला सगळं आटवून घ्यायचं आहे. अधूनमधून हलवत यातलं सगळं पाणी मी आटवून घेतलेलं आहे. साधारण 15 मिनिट यातलं पाणी आटण्यासाठी मला लागलेले आहेत. तुम्ही पाहू शकता गुळातलं सगळं पाणी आटलं. आता यामध्ये मी काजू आणि बदामाचे काप 2 चमचे घातले, भाजलेली खसखस घालून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा जायफळ आणि विलायचीची पावडर घातली. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. सारणातलं सगळं पाणी आटलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त सुट्टा असं आपलं इथं सारण तयार झालेलं आहे. तयार सारण मी बाउलमध्ये काढून घेत आहे. सारण बाउलमध्ये काढल्यानंतर थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता मोदकासाठी लागणारं आपण पीठ पाहूया. इथं मी आंबेमोहर तांदूळ स्वच्छ धुवून घरामध्ये सावलीला सुकवून गिरणीतून दळून आणला आणि चाळून घेतला. त्यातलं एक वाटी मी पीठ घेतलेलं आहे. गॅसवरती इथं मी भांडं गरम करायला ठेवलं. आता या भांड्यामध्ये ज्या वाटीने एक वाटी पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी आणि अर्धी वाटी इथं मी दूध घेतलेलं आहे. आता दूध आणि पाणी या भांड्यामध्ये घालून घेतलं. दूध घातल्याने मोदक मऊ आणि पांढरे शुभ्र होतात. आता यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. तुम्ही इथं एक चमचा साजूक तूप किंवा एक चमचा तेल घालू शकता. आता याला उकळी आणायला ठेवायचे आहे. आता पाण्यामध्ये दूध घातलं असल्यामुळे चवीपुरतं मीठ मी पिठामध्ये घालून घेतलं. दूध पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हे सगळं पीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं दूध पाण्यामध्ये हे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं पीठ आपलं यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची.
भांड्यावरती झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिट आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. 4 मिनिट झालेले आहेत. गॅसची फ्लेम मी बंद केली. तुम्ही पाहू शकता मस्त असं पीठ वाफलेलं आहे. वाफलेलं पीठ सगळीकडून मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता यावरती भांड्यावरती पुन्हा झाकण ठेवलं. गॅसची फ्लेम बंद केली आणि झाकण ठेवून 10 मिनिट हे पीठ वाफवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता 10 मिनिटानंतर मस्त असं हे पीठ वाफवलेलं आहे. वाफवलेलं पीठ इथं मी ताटामध्ये काढून घेतलं. आता पीठ आहे ते थोडंसं गरम आहे म्हणून सुरुवातीला इथं मी पावभाजी स्मॅशरने असं पीठ मळून घेणार आहे. तुम्ही वाटी किंवा ग्लासने मळून घेतलं तरीही चालेल. साधारण 1 मिनिटभर हे पीठ मी असं मळून घेतल्यानंतर हाताला आहे ना थोडंसं रूम टेम्परेचरचं पाणी लावलं आणि पुन्हा हे पीठ आपण अगदी छान मस्त 4-5 मिनिट मळून घेणार आहे. जेवढं पीठ तुम्ही जास्त मळाल तेवढं अगदी मऊ लुसलुशीत मोदक तयार होतात. आता इथं पीठ मळून झालेलं आहे. पुन्हा मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि 1 मिनिटभर अगदी व्यवस्थित असं इथं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त इथं आपलं मोदकासाठीचं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता यातली एक गोळी हातावरती घेतली आणि अशी मस्त हातावर गोळी आहे ते फिरवून घ्यायची आणि तुम्ही पाहू शकता मस्त गोळी इथं तयार झालेली आहे. आणि थोडीशी अशी प्रेस केल्यानंतर साईडनं जर या गोळीला चिरा गेल्या नाहीत तर इथं समजून जातं की मोदकासाठीचं परफेक्ट पीठ आपलं तयार झालेलं आहे. तयार पीठ मी भांड्यामध्ये ठेवलं आणि त्यावरती झाकण ठेवलेलं आहे. आता इथं मी मोदकासाठीचा साचा घेतलेला आहे. बाजारामध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे साचे अगदी सहज मिळतात. साच्याला सगळीकडून तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक आहे तो साच्याला चिटकत नाही. मी व्यवस्थित असं तेल पूर्ण साच्याला लावून घेतलं आणि मोदकाचा साचा बंद करून घेतलेला आहे. पीठ आहे आता हातामध्ये घ्यायचं, त्याची गोळी हातावरती अशी थोडी लंब करून घ्यायची आणि बघा इथं मी व्यवस्थित असं पीठ साच्यामध्ये भरून घेत आहे. आणि जर पीठ हाताला थोडं चिटकत असेल तर हाताला तेल लावून घ्यायचं आणि असं व्यवस्थित फिरवून साच्यामध्ये अगदी व्यवस्थित प्रेस करून आपल्याला पीठ आहे ते भरून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित असं पीठ आहे ते भरून घेतल्याने मोदक अगदी मस्त तयार होतो. तुम्ही पाहू शकता मस्त असं सगळीकडे मी पीठ लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. व्यवस्थित असं सारणही साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. अगदी प्रेस करून सारण भरायचं आहे, म्हणजे मोदक आहे तो आतून पोकळ राहत नाहीत. सारण भरल्यानंतर पुन्हा आता आपल्याला इथं पीठ लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असा मोदक आहे तो बंद करून घ्यायचा आहे. आणि साच्याच्या लेवलमध्येच आपल्याला पीठ लावायचं आहे, म्हणजे मोदक आहे तो बनल्यानंतर व्यवस्थित असा बसतो. बघा इथं मी मोदकाच्या साच्याच्या लेवलमध्ये व्यवस्थित पीठ लावून मोदक बंद करून घेतला. आता आपण साचा खोलून पाहूया. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा इथं आपला साच्यातला मोदक तयार झालेला आहे. पीठही अगदी परफेक्ट सगळीकडे लागलं गेलेलं आहे.
मस्त असा साच्यातला मोदक तयार आहे. आता मी चाळणीमध्ये केळीचं पान स्वच्छ धुवून घेतलं आणि ते ठेवलेलं आहे. आता यावरती मोदक बनवलेला ठेवून घ्यायचा. केळीचं पानावरती मोदक उकडल्याने चाळणीला चिटकत नाही आणि केळीच्या पानाचा सुगंधही मोदकांना खूप छान येतो. अशाच पद्धतीने आपण राहिलेले मोदक तयार करून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite With Leena या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं पीठ सगळीकडे लावून घ्यायचं आहे आणि पीठ लावून झाल्यानंतर आता आपण बसल तेवढं सारण यामध्ये घालून घेऊया. अगदी मस्त परफेक्ट असे मोदक या पद्धतीने तयार होतात. तुम्ही जरी मोदक नवीन बनवायला शिकत असाल तर या पद्धतीने एकदा मोदक नक्की करून पहा. अगदी परफेक्ट असे मोदक तुमचे तयार होतील. बघा, दुसराही मोदक आपला इथं मी साच्यामध्ये भरून घेतला आणि नंतर काढून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा दुसराही मोदक आपला तयार झालेला आहे. तयार मोदक मी चाळणीमध्ये ठेवून घेतला. अशाच पद्धतीने राहिलेले मोदक मी तयार करून घेणार आहे. आता इथं मी थोडे मोदक तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त परफेक्ट तयार झालेले आहेत. गॅसवरती कढईमध्ये मी पाणी ठेवलं आणि पाण्यावरती ही चाळणी मोदकाची ठेवून घेतली आणि कढईवरती झाकण ठेवलं. गॅसची फ्लेम चालू करून घेतली. गॅसची फ्लेम मिडियम ठेवली आणि 10 मिनिट मिडियम गॅसवरती मोदक उकडलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे इथं आपले वाफळलेले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. आता मोदक 10 मिनिट उकडल्यानंतर उकळत्या पाण्यावरून काढून ही चाळणी आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायची आहे. जर जास्त वेळ उकळत्या पाण्यावरती मोदक राहिले तर मोदकांना चिरा जाण्याची शक्यता असते. आता मोदक थोडे थंड झालेले आहेत. त्यानंतर इथं मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त मऊ लुसलुशीत मोदकाला अजिबात चिरा न जाता पांढरे शुभ्र असे साच्यातील उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. अप्रतिम मोदक आपल्या इथं तयार झालेले आहेत. एकदा या पद्धतीने गणपतीमध्ये तुम्ही साच्यातील उकडीचे मोदक नक्की करून पहा, अगदी परफेक्ट होतात. आता गरम अशा उकडीच्या मोदकावरती साजूक तूप एक नंबर लागतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.